भेटायला आला पहा लाडू लाडू लाडोबा.
नमस्कार बालमित्रांनो, मी रसिका तुळजापूरकर. लाडोबाच्या युट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी आज तुम्हाला बारीकसारीक गोष्टी या लाडोबा प्रकाशनाने प्रकाशित केलेल्या आणि शिरीष पद्माकर देशमुख यांनी लिहिलेल्या पुस्तकातली एक छानशी गोष्ट सांगणार आहे. पण बरं का, तुम्हाला हे पुस्तक जर घरपोच मागवायचं असेल आणि यासारखीच अजून पुस्तकं मागवायची असतील तर W W W dot Chaprak dot com ला नक्की भेट द्या. आता ऐकूया गोष्ट. गोष्टीचं नाव संजू तप करतो. लक्ष देऊन ऐका हा बालमित्रांनो. संजू दिसत नाही, कुठे गेलाय तो? ऑफिसातून आलेल्या बाबांनी पायातून शूज काढत विचारलं. गच्चीवर बसलाय तप करत. गॅसवर चहा ठेवत आई बोलली. कुठलासा कार्टून सिनेमा बघितलाय, त्यात एक साधू तप करतो आणि त्याला महादेव प्रसन्न होतो म्हणे. संजूलाही देव प्रसन्न करून घ्यायचाय. बाबा खळखळून हसले. संजूला काय गरज पडली पण तपश्चर्या करायची? कुणास ठाऊक, तुम्हीच विचारा आता तुमच्या लाडक्या लेकाला. आईने उत्तर दिलं. बाबांनी चहा प्यायला आणि कसला तरी विचार करत ते बेडरूम मध्ये गेले. थोड्या वेळानं जेव्हा ते बाहेर आले तेव्हा त्यांनी महादेवाचा अवतार धारण केला होता. हो, चक्क बाबांनी महादेवाचा अवतार धारण केला होता. कमरेला पंचा, गळ्यात खेळण्यातला साप आणि सगळ्या अंगाला राख फासली होती. भगवान शंकराच्या गेटअप मध्ये ते गच्चीवर गेले. जमिनीवर टॉवेल अंथरून त्यावर पद्मासन घालून संजू बसलेला होता. डोळे मिटलेले आणि तोंडातून ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय असा अखंड जप चालू. मग शंकराचा वेश धारण केलेले बाबा त्याच्या पुढे गेले आणि बोलू लागले. उठ वत्सा, आम्ही तुझी तपश्चर्या पाहून प्रसन्न झालो आहोत. बोल, तुला काय वरदान हवे आहे? तसे संजूने डोळे उघडले. समोर दिसणाऱ्या महादेवाला हात जोडले. देवा, मी जे मागेन ते तुम्ही मला द्याल का? होय वत्सा, तू मागून तर बघ. मग मला मोबाईल आणि लॅपटॉप बनण्याची शक्ती दे. संजू बोलला, पण बाबांना त्यातलं काहीच कळलं नाही. त्यांनी विचारलं, का बेटा, तुला मोबाईल लॅपटॉप का व्हावंसं वाटतंय? तेव्हा क्षणाचाही विलंब न करता संजू म्हणाला, माझे बाबा ऑफिसातून घरी आले की त्यांचा मोबाईल बघत बसतात. तो बाजूला ठेवला की लॅपटॉप उघडून बसतात. माझ्याशी ते बोलत नाहीत, मला जवळही घेत नाहीत. मला जर मोबाईल लॅपटॉप होता आलं तर मी दिवस रात्र माझ्या बाबांच्या सोबत राहू शकेन.
संजूचं हे बोलणं ऐकून मात्र बाबांचे डोळे पाणावले. त्यांनी धारण केलेला वेश भिरकावून दिला. संजूला उचलून घेऊन घट्ट मिठी मारली आणि त्यानंतर म्हणाले, यानंतर घरी आल्यावर तुझा बाबा फक्त तुझ्याशी बोलणार, तुझ्या सोबत राहणार. तथास्तु.
भेटायला आला पहा लाड लाड लाडोबा, भेटायला आला पहा.